या सर्वोच्च न्यायालयाचे जज प्रमुख गवई साहेब यांच्यावरती बूट काढून त्या ठिकाणी उगारण्याचा आणि मारण्याचा प्रयत्न केला, त्याचा निषेध व्हावा लातूर शहरामध्ये. म्हणून 17 तारखेला या ठिकाणी गांधी चौक या ठिकाणी धरणे आंदोलन आणि रस्ता रोकोचा कार्यक्रम, दिवसभर धरणे आंदोलन आणि 5 वाजता 4:30 वाजता रस्ता रोकोचा कार्यक्रम लावलेला आहे. या कार्यक्रमाला लातूर शहरातील सर्वच जिल्ह्यातील, लातूर शहरातील सर्वच पुरोगामी मानणारे, बाबासाहेब आंबेडकरांना मानणारे, शाहू फुले आंबेडकरांना मानणाऱ्या सर्वच्या सर्वच संविधानप्रेमींना आम्ही नम्र निवेदन करतोय. हे काही आता इलेक्शन नाही, परंतु अत्यंत भारतामध्ये वाईट अवस्था आहे. जाती जातीमध्ये भांडलं जात आहे आरक्षणाच्या मुद्द्यावरती. आणि म्हणून या ठिकाणी आता तर हाईट झाली, भूषण गवई साहेबासारख्या सर्वोच्च न्यायालयाच्या एका दलित बौद्ध जजवरती बूट फेकण्याचा कार्यक्रम या ठिकाणी जातीवादी मंडळींनी लावलेला आहे. त्याचा निषेध व्हावा या दृष्टिकोनातून 17 तारखेला सकाळी 10:30 ते 5 वाजेपर्यंत धरणे आंदोलन सर्वच गट तट सगळे जेवढे काय असतील आता ते त्याचं काही नाव घेत बसायचं नाही. आणि याचं नेतृत्व सर्वच आम्ही लातूरकर म्हणून, कारण नावासाठी वाद होऊ नये, संघटनेच्या नावासाठी वाद होऊ नये म्हणून आम्ही लातूरकर, आम्ही संविधानप्रेमी म्हणून या ठिकाणी हे धरणे आंदोलन लावलेलं आहे.
तो प्रकार, बूट फेकण्याचा प्रकार हा निश्चितपणे भारतीय लोकशाहीवर, भारतीय राज्यघटनेवर झालेला तो हल्ला आहे आणि त्याचा जेवढा निषेध करावा तेवढा कमी आहे. म्हणून आम्ही जरी सरन्यायाधीशांनी त्या व्यक्तीला माफ केला असेल, परंतु या देशातली संविधानप्रेमी नागरिक त्या व्यक्तीला कदापि माफ करू शकत नाहीत. आम्ही या घटनेमुळे पूर्णपणे विचलित झालेलो आहोत आणि पुन्हा या देशातली लोकशाही घटना ही धोक्यात आल्यामुळं त्याच्या विरोधामध्ये आंदोलन आम्ही करतोय.